नमस्कार मित्रांनो, उद्या होणाऱ्या मौजे किकली मैदानातील मी अपडेट घेऊन आलेलो आहे. प्रथम पारितोषिक 1,51,000 असलेले हे मैदान उद्या होत आहे. तर अपडेट काय असते? तर भावांनो, 2 दिवसापासून गेली चर्चा आहे की बकासुर लाडू हा पायरा नसणार आहे, मामा धप्पा देणार आहे, पैरा लवकर फुटला की मामा चेन करतो. तर काय खरं काय खोटं, बकासुर लाडू ही जोडी पळणार आहे की नाही, नसल्यास कोणता पैरा असेल, ही एक अपडेट देणार आहे. आणि दुसरी अपडेट म्हणजे शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा जो राजा चिमण्या यांच्याबद्दल देखील अपडेट देईल, त्यांचे पैरे कोण असतील, तसेच घोटचा सर्जाबद्दल अपडेट देणार आहे, बिंजोडचा बादशाह मथुरबद्दल अपडेट देणार आहे, कारुंडे एक्सप्रेस चिक्याबद्दल अपडेट देणार आहे, तसेच वेगाचा शेवट सर्जाबद्दल आणि विठ्ठल नानांचा तेजा दिवाणे यांच्याबद्दल देखील मी अपडेट देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व अपडेट समजतील. तर भावांनो, सर्वप्रथम अपडेट देतो बिंजोडचा बादशाह मथुरबद्दल. कालच 2 फेऱ्या झालेली आहे. एक उजवीनी फेरा काढला होता आणि डावीनी फेरा काढला होता. पहिल्या फेऱ्याला थोडासा स्पीड कमी होता, पण दुसऱ्या फेऱ्याच्या वेळी मथुरने ताकदपणाला लावून सिद्ध केलं स्वतःचं स्पीड डाव्या खांदी पळून. त्यामुळे मथुर 3 फेऱ्याच्या मैदानासाठी सज्ज झालेले आहे. तर बरीच चर्चा रंगली, काही बोलायला लागले की 14 ऑक्टोबरलाच उद्या मौजे किकलीला दिसणार आहे. तर खरं आहे का? तर नाही भावांनो, मी 10 दिवस आधीच अपडेट टाकली होती की मथुरचं खरं तर नियोजन मौजे सातेवाडी 24 ऑक्टोबरला चालू आहे आणि झालेलेच आहे. मौजे सातेवाडीला मथुर 100% पलताना दिसणार आहे. आपला मथुर मौजे सातेवाडीला 24 ऑक्टोबरला 100% पळताना दिसणार आहे. दुसरी अपडेट घोट सर्जाबद्दल. घोट सर्जा उद्या पळणार आहे की नाही? तर भावांनो, घोट सर्जा उद्या नाही पळणार, कारण की घोट सर्जा सध्या आरामावर असणार आहे. कारण की मागे 3 मैदानं लगातार घोट सर्जा पळाला होता, तुम्हाला माहिती आहे, त्याचा आराम देखील मोठा असतो. त्यामुळे घोट सर्जा उद्या मौजे किकली मैदानात 100% पळणार नाही. मग घोट सर्जा कधी? तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार घोट सर्जा देखील महाराष्ट्र केसरी मौजे सातेवाडी 24 ऑक्टोबरलाच पळणार आहे. तोपर्यंत घोट सर्जा आरामावर असणार आहे. आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या, कारुंडे एक्सप्रेस चिक्याबद्दल काय अपडेट? कारण की त्या दिवशी चिक्या आणि मेहरबान ही गाडी पळाली तेव्हा फायनलला काही दुखापत झाली होती चिक्याला, तर उद्या पळणार आहे की नाही? तर भावांनो, कारुंडे एक्सप्रेस चिक्या पूर्णपणे दुखापतीतून बरा झालेला आहे. चिक्या उद्या 100% पळताना दिसणार आहे मौजे किकली मैदानात. चिक्या 100% उद्या मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे. त्याचा पैरा माहिती नाही, मला असा अंदाज वाटतोय चिक्याचा पैरा मी एक अंदाजित सांगतोय, MM नानाचा राजा किंवा मेहरबान सोबत असू शकतो असं वाटतंय. चिक्याचा पैरा MM नानाचा राजा किंवा मेहरबान या दोघांपैकी असू शकतो, कारण की चिक्याचा पैरा एक पीस झाला की ते तोडत नाही लवकर. खरं तर घोट सर्ज पळणार नाही, बकासूरचा पैरा दुसराच आहे, चिमण्याचा पैरा दुसराच आहे. त्यामुळे माझा वैयक्तिक अंदाज MM नानाचा राजा किंवा मेहरबान या दोघांपैकी कारुंडे एक्सप्रेस चिक्याचा पैरा असू शकतो. आणि अजून एक अपडेट विठ्ठल नानांचा तेजा दिवाण्याबद्दल. तर दिवाणे आपल्याला पलताना दिसला होता, त्याची सेमीला गाडी फॉल झाली होती.
दिवाण्याचं बरेच दिवस आपण मैदान बघतो, नेहमी फॉल होत असतं, दुसऱ्या पाठीत गाडी जात असते, तर दिवाण्या एखाद वेळी दिसू शकतो. पण तेजा मला वाटत नाही उद्याच्या मैदानात, कारण ते मागेच म्हणाले होते की 15 ऑक्टोबरपर्यंत नाही दिसणार तेजा, म्हणून मला असं वाटत नाही उद्या तेजा मौजे किकली मैदानात नाही दिसणार. भुंगाबद्दल अपडेट, भुंगा कदाचित उद्या दिसू शकतो, कारण मोठं मैदान आहे, 1,51,000 पारितोषिक असलेलं भुंगा कदाचित दिसू शकतो. आता अपडेट राहिली ती म्हणजे वेगाचा शेवट सर्जा. वेगाचा शेवट सर्जा उद्या आपल्याला मौजे किकळी मैदानामध्ये 100% पलताना दिसेल. त्याचा पैरा अजून मला माहिती नाही झाला, पण मागे एक चर्चा होती की वेगाचा शेवट सर्जा वाटेगाव बादलसोबत पळणार आहे, कदाचित उद्या असू शकतोय. एक मी अंदाज सांगतोय, मला अजून पैरा काही माहिती नाही, पण मी अंदाज सांगतोय वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावचा बादल असण्याची शक्यता असू शकते, कारण की मागे ही चर्चा होती ही जोडी पळणार डबल. तर आत्ता राहायला म्हणजे शाकीरभाई झाकीरभाई पठाण यांचा जो चिमण्या राजा यांच्याबद्दल तर माहिती आहे तुम्हाला, मी आधीच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की चिमण्या 14 ऑक्टोबरला मौजे किकली मैदानात 100% पलताना दिसेल. तर होच, उद्या आपला चिमण्या सज्ज झालेला आहे 14 ऑक्टोबरला मौजे किकली मैदानात. तर त्याचा पैरा असणार आहे, ती नेहमीच जोडी पळत आली, तो म्हणजे तोडकरचा साई. तोडकरचा साई आणि चिमण्या पुन्हा एकदा ही जोडी सज्ज झालेली आहे मौजे किकली मैदानामध्ये. आणि राजा कोणासोबत? राजा देखील त्या दिवशी एक नंबर केला होता टॉपच्या मैदानामध्ये. शाकीर भाईचा जो राजा आहे तुफान फॉर्ममध्ये आहे, मागे चांगलाच कमबॅक केला, कडेने पळून सुद्धा स्पीड दाखवला होता. तर भावांनो, त्या दिवशी एक नंबर केला, तीच जोडी पुन्हा एकदा पळणार आहे उद्या, तो म्हणजे राजा आणि बाजी. बाजी त्याच्यासोबत त्या दिवशी पळाला होता, मला वाटते मौजे काठापूर मैदान होतं. राजा आणि बाजी ही 100% जोडी पळताना दिसेल उद्याच्या मौजे किकली मैदानात. त्या दिवशी स्पीड बघितला असणार तुम्ही राजा बाजीचा, ती जोडी उद्या सेम पळणार आहे. आणि त्यांचा वजीर देखील पळताना दिसेल, वजीरचा पैरा माहिती नाही. त्या दिवशी 3 गाड्या 1 2 3 नंबरमध्ये राहिल्या होत्या, चिमण्या, राजा, वजीर आणि सॉरी राजा, वजीर आणि जलवा. तर वजीर देखील पळताना दिसेल, वजीरचा पैरा माहिती नाही झाला, चिमण्या पण पळताना दिसेल आणि जलवाचा काही अपडेट माहिती नाही. तर असं आता राहिला तो म्हणजे सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर. बकासूर उद्या पळणार आहे मौजे किकली मैदानात. चर्चा रंगू लागली की मामांनी पैरा तोडलेला आहे. बरेच असं म्हणत आहेत की जेव्हा पैरा फुटतो तेव्हा मामा पैरा चेंज करतो, पण बघितलंय आपण खूप वेळा असं होतंय, पण यावेळी असं नाही होणार. 100% उद्या भोपर्डीचा लाडू, कुमठेचा लाडू आणि बकासूर ही जोडी उद्या 100% पळते मौजे किकली मैदानात. 1,51,000च्या मैदानात बकासूर आणि लाडू ही जोडी 100% पळताना दिसणार आहे. त्यामुळे नक्कीच बकासूरने काल कमबॅक केलेलं आहे चांगलं. पाखऱ्या घरचाच साथ पळाला होता सचिन शेठ घरत कडाव ओवळे यांचा पाखऱ्या आणि बकासूर कालच कमबॅक केलेला आहे गुलाल करून. उद्या पण गुलाल घेणार एवढं निश्चित, कारण लाडू एक टॉपचाच नंदी आहे. 1 2 3 नंबर करेल की नाही ते उद्याच समजेल, पण गुलालास पात्र होणार ही जोडी बकासूर आणि लाडू. तर बेस्ट ऑफ लक उद्या मौजे किकली मैदानासाठी. धन्यवाद भावांनो.